महिला अत्याचाराचा आरोप असलेल्या प्रज्वल रेवन्ना याला भाजपच्या नेतृत्वातील एनडीएने लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे या विरोधात Amravati जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शहर महिला काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
पंतप्रधान मोदीजी यांनी जी लोकसभेची उमेदवारी प्रज्वल रेवन्ना यांना दिलेली आहे, याबाबत आम्ही इथे आंदोलन केलं आहे. कारण एक बलात्कारी व्यक्ती, त्यांचे कितीतरी व्हिडिओ व्हायरल झाले आहे, हे सगळ्यांना माहीत असूनही तुम्ही आज ते त्यांना उमेदवारी दिली, याबद्दल आमचा हा निषेध होता. कारण महिलांना न्याय मिळाला पाहिजे. एका त्यांचे जवळपास 60-70 व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. एका 65 वर्षाच्या महिलेवर सुद्धा त्यांनी बलात्कार केलेला आहे, तरीही मोदी शांत आहे. ते एका जनप्रतिनिधी म्हणून त्यांना आपण उमेदवारी दिली आहे, ते काय महिलांना न्याय देतील? ते महिलांना, एवढ्या महिलांवर अन्याय होत आहे, त्यांच्यामध्ये बघतोय BJP सरकारमध्ये कितीतरी व्यक्ती सगळे बलात्कारी आहे, कोणी कशामध्ये फसला आहे, कोणी कशामध्ये फसला आहे, परंतु त्याच्यावर मोदीजी कधीच कुठे काही बोलले नाही. कोणत्या महिलेवर बलात्कार झाला त्याच्याबद्दल बोलले नाही, एका खेळाडूवर एवढा मोठा बलात्कार झाला त्याबद्दल त्यांनी काहीच केलेलं नाही. मग या BJP सरकारने केलं काय आतापर्यंत? महिलांना न्याय मिळाला का? आमचा विरोध इथेच आहे की ज्या प्रज्वल रेवन्ना यांनी उमेदवारी दिली आहे त्यांना तुम्ही अटक करा, कठोर कठोर कारवाई करा की जेणेकरून यानंतर अशा लोकांना उमेदवारी दिली पाहिजे नाही आणि आमच्यासारख्या आमच्या ज्या महिला आहेत त्यांना त्यांच्यावर अन्याय होणार नाही. एवढंच आमचं आज हे निवेदन आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे की आज महिलांना न्याय मिळाला पाहिजे, याबाबत आम्ही आज इथे महिला काँग्रेसच्या वतीने मी जयश्री वानखडे इथे महिलांचं आंदोलन मी इथे केलं.